ठाकरेंनी ज्यांच्यावर महानगर प्रमुख पदाची जबाबदारी सोपवली होती त्या Mama Rajwade यांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर ठाकरेंना मामा बनवून भाजपत जाणार असल्याची चर्चा सुरू झाली होती. आता शिवसेना ठाकरे गटामधून हकालपट्टी करण्यात आलेले सुनील बागुल आणि Mama Rajwade यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेली तक्रार गजू घोडके यांनी मागे घेतली आहे. या निर्णयामुळे बागुल आणि राजवाडे यांचा भाजपमध्ये प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा झालाय. दरम्यान सोमवारी सुनील बागुल यांच्या जामीन अर्जावर सुनावणी होणार होती. मात्र तक्रारदारानं तक्रार मागे घेतल्यामुळे बागुल यांनी स्वतःच जामीन अर्जही मागे घेतला. तक्रारदार गजू घोडके यांनी पोलिसांना लेखी पत्र सादर करून स्पष्ट केलं की या दोघांनी मला कोणतीही मारहाण केलेली नाही, त्यामुळे मी माझी तक्रार मागे घेतोय. यानंतर पोलिसांनी संबंधित गुन्हा रद्द केला. तक्रार मागे घेण्यामागचं कारण स्पष्ट करताना गजू घोडके म्हणाले, गुन्हे मागे घेण्यापेक्षा आम्ही धर्माचं काम करतो. सामाजिक आणि राजकीय काम करताना मतभेद होत असतात. आमच्या परिवारावर आले तेव्हा आम्ही त्यांना प्रत्युत्तर दिलं. सर्व गोष्टी बोलता येत नाही. हिंदू राष्ट्र बनावं ही माझी इच्छा आहे. सुनील बागुल यांच्यासारखे लोक पक्षात येतायत म्हणून मी भूमिका घेतली. ते कुठल्या पक्षात जातील हे मला माहीत नाही. मी भाजपचा नाही पण RSSचं काम करत असतो. राजकीय सूडबुद्धीनं काही केलेलं नाही. मतभेद असताना त्यातूनच हे घडलं. सुनील बागुल यांच्या संदर्भात मी पोस्ट टाकली, त्यातून क्लेश निर्माण झाला. संघाची प्रतिमा शांतप्रिय नाही. संघ म्हणतो आमच्याकडे यायचं असेल तर वेळ प्रसंगी मरावं देखील लागेल. संघ हा शांतप्रिय आहे ही चुकीची गोष्ट आहे. गोरक्षा करत असताना 2 हत्या झाल्या, त्याची जबाबदारी आम्ही घेतली होती. धर्मासाठी आम्ही जीव द्यायला देखील तयार आहोत. दरम्यान सुनील बागुल आणि Mama Rajwade हे काही दिवसांपासून भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत होते. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आरोप केला होता की गुन्हा दाखल झालेल्या दोघांना भाजप पावन करून घेणार आहे. यामुळे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं, म्हणून या दोघांचा पक्षप्रवेश तात्पुरता थांबवण्यात आला होता. न्यायालयाच्या निर्णयानंतरच या दोघांचा भाजप प्रवेश होणार की नाही हे स्पष्ट होणार होतं. मात्र आता तक्रारदारानंच तक्रार मागे घेतल्यामुळे सुनील बागुल आणि Mama Rajwade यांना मोठा दिलासा मिळालाय. त्यामुळे लवकरच या दोघांचा भाजप प्रवेश होणार असल्याची शक्यता आहे. कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून दोन्ही नेते पुढील आठवड्यात भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Maharashtra news 24.